घरच्यांना सोडून आनंदी पोहोचू शकेल का Bhavna पर्यंत? आनंदीने सोडलं घर. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. एकीकडे lakshmi niwas बघायला मिळते जान्हवी आणि जयंतच्या लग्नाची तयारी, पण दुसरीकडे Bhavna मात्र अजून सुद्धा आनंदीमध्येच अडकलेली आहे. भावनाला होतोय आनंदीचा दूर असल्याने त्रास. Bhavna एकटीच रात्री आनंदीचा विचार करत बसलेली आहे. तिच्या डोळ्यात अश्रू आहे. तेवढ्यात व्यंकी मागून येतो आणि म्हणतो की काय झालं. त्याला Bhavna म्हणते की काही झालं नाही, पण व्यंकी तिला म्हणतो की तुला आनंदीची आठवण येते ना. तेव्हा Bhavna म्हणते तुला सगळ्यांच्या मनातलं सगळंच कसं कळतं रे. तर सध्या तरी इकडे व्यंकी आणि भावनामध्ये एक गोड क्षण बघायला मिळालेला आहे. तर दुसरीकडे भावनाला अजून सुद्धा आनंदीची आठवण येते. तिला आनंदीने जो मेसेज पाठवला होता तो आठवतोय की मला इथून घेऊन जा, मला या घरात नाही राहायचं. तर दुसरीकडे बघायला मिळतंय रवीची आई आहे ती आनंदीला पुन्हा एकदा त्रास देते. आनंदी झोपलेली असते तेव्हा रवीची आई तिथे पोहोचते आणि म्हणते की या महाराणीचा थाट तर बघा, अजून सुद्धा झोपलेली आहे, आणि ती आनंदीला ढकलून उठवते. पुढे बघायला मिळतंय आनंदी या सगळ्याने खूप जास्त त्रस्त झालेली आहे आणि शेवटी ती तिचा निर्णय घेते. ती ठरवते की काही झालं तरी आता या घरात नाही राहायचं आणि हे घर सोडून जायचं म्हणून. तेव्हा आनंदी इकडे तिकडे बघते, मागे पुढे कोणीच नसतं, तेव्हा ती घरातून निघून जाते. इकडे रवीची आई बाहेर येते आणि आनंदीच्या नावाने ओरडते, पण आनंदी तिला कुठेच दिसत नाही. तेव्हा रवी आणि सुपर्णा सुद्धा तिथे पोहोचतात. रवी आणि सुपर्णा म्हणतात की काय झालं, एवढी का ओरडतेस? तेव्हा ती म्हणते की आनंदी कुठे दिसतच नाही आहे, ती कुठे गेली म्हणून. हे ऐकल्यावर रवी आणि सुपर्णाच्या पायाखालची जमीन सरकते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे, घरातून निघालेली आनंदी भावनापर्यंत पोहोचू शकेल का आणि या घरातून तिची सुटका होऊ शकेल का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.